नमस्कार मित्रांनो, मी Atish Salve आपले सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकावर असलेले मोठे आणि सुंदर शहर म्हणजेच पुणेविषयी जाणून घेणार आहोत. हे शहर ऐतिहासिक किल्ले, समुद्रकिनारे, हिरवळ आणि धबधब्यांसाठी प्रसिद्ध आहे. एकूणच हे शहर ऐतिहासिकतेचा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम आहे. इथे फिरण्यासाठी अनेक पिकनिक स्पॉट्स आहेत जे पर्यटकांना खूपच आवडतात. चला तर मग एक एक करून जाणून घेऊया पुण्यातील टॉप टेन पर्यटन स्थळे जिथे सर्वाधिक लोक भेट देतात. नंबर एक, शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला पुण्यातील सर्वात महत्त्वाच्या पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हा किल्ला थोर मराठा सम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मस्थान आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून तीनशे मीटर उंचीवर स्थित असून इथे पोहोचण्यासाठी सात दरवाजे ओलांडावे लागतात. पुणे व मराठा इतिहास समजून घेण्यासाठी ही एक उत्तम जागा आहे. इथे शिवाजी महाराज व त्यांची आई जिजाबाई यांची मूर्तीही पाहायला मिळते. याशिवाय आजूबाजूला आणखी काही किल्लेही पाहता येतात. नंबर दोन, शनिवार वाडा. शनिवार वाडा हा पुण्यातील ऐतिहासिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. याची स्थापना सतराशे बत्तीसमध्ये पेशवा बाजीराव यांनी केली होती. अठराशे सत्तावीसमध्ये येथे लागलेल्या भीषण आगीत बराचसा भाग नष्ट झाला होता. याची पायाभरणी शनिवारच्या दिवशी झाली म्हणून याला शनिवारवाडा म्हणतात. आज हे ठिकाण एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. नंबर तीन, आगा खान पॅलेस. आगा खान पॅलेस ही एक अत्यंत सुंदर वास्तू आहे. येथे महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी आणि महादेवभाई देसाई यांना एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे चौवेचाळीस दरम्यान नजरकैदेत ठेवले होते. या पॅलेसची निर्मिती सुलतान मोहम्मद शाह आगा खान यांनी अठराशे ब्याण्णवमध्ये केली होती. त्यांनी हे महाल देशासाठी महात्मा गांधीजींच्या सन्मानार्थ दान दिले होते. येथे गांधीजी व कस्तुरबाजी यांचे स्मारकही आहे. नंबर चार, लाल महाल. लाल महाल पुण्याच्या मध्यभागी असलेली लाल विटांनी बनलेली वास्तू आहे. याची उभारणी सोळाशे त्रेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजांनी केली होती. याच ठिकाणी शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं कापली होती. येथे शिवाजी महाराजांच्या जीवनाशी संबंधित अनेक चित्रे पाहायला मिळतात. नंबर पाच, पार्वती हिल. पार्वती टेकडी ही पुण्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, जिथे प्राचीन मंदिरे आहेत. येथे शिव, विष्णू, गणेश आणि कार्तिकेय यांना समर्पित सतराव्या शतकातील चार मंदिरे आहेत. ही टेकडी समुद्र सपाटीपासून एकवीस फूट उंचीवर आहे. इथून चारही बाजूंना सुंदर दृश्य दिसतात. पार्वती म्युझियममध्ये जुने ग्रंथ, तलवारी, बंदुका, नाणी व चित्र पाहायला मिळतात.
नंबर सहा, सिंहगड किल्ला. सिंहगड किल्ला समुद्रसपाटीपासून त्रेचाळीस फूट उंचीवर आहे. इथे हिरवळ, धबधबे आणि शांतता अनुभवता येते. येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाकट्या पुत्राचे निधन झाले होते. किल्ल्याच्या आसपास निसर्ग सौंदर्य पाहायला मिळते. नंबर सात, राजगड किल्ला. राजगड किल्ला समुद्रसपाटीपासून शेहेचाळीस फूट उंचीवर आहे. हा किल्ला पंचवीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी होता. ट्रेकिंगसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. हा किल्ला अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे. नंबर आठ, राजा दिनकर केळकर संग्रहालय. राजा दिनकर केळकर संग्रहालय हे पुणे शहरातील एक वस्तू संग्रहालय आहे. हे संग्रहालय सन अठराशे शहाण्णव ते एकोणीसशे नव्वद पुण्यभूषण पद्मश्री डॉक्टर दिनकर गंगाधर केळकर उर्फ कवी अज्ञातवासी या गृहस्थाने उभारले. संग्रहालयाला दिनकर केळकर यांच्या राजा नावाच्या अल्पवयात मृत्यू पावलेल्या मुलाचे नाव दिले आहे. या संग्रहालयाची सुरुवात सन एकोणीसशे वीसमध्ये झाली. आपले पिढीजात चष्म्याचे दुकान चालवताना दिनकर केळकरांना जुन्या सरदार घराण्यातील वैशिष्ट्यपूर्ण वस्तू जमवण्याचा छंद चढला. अगदी फुंकणीपासून ते अत्तरदानीपर्यंत त्यांनी रोजच्या वापरातील नाना चिजा जमा केल्या. विविध प्रकारचे दिवे, लाकडी वस्तू, नाणी, कपडे, शस्त्रे, मूर्ती, हत्तीदाताचे वस्तू आणि चित्रे अशांनी केळकरांचा खजिना समृद्ध संपन्न होऊ लागला. कोथरूड येथून त्यांनी मस्तानीचा महल उचलून आणला आणि संग्रहालयात हुबेहूब तसा उभा केला. येथे भारतभरातून गोळा केलेल्या कलाकृतींचा संग्रह आहे. हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे संग्रहालय आहे. नंबर नऊ, राजीव गांधी प्राणी संग्रहालय. हे संग्रहालय पुण्यापासून अकरा किलोमीटर अंतरावर आहे. याला राजीव गांधी चिडियाघरही म्हणतात. हे एकशे तीस एकरात विस्तारलेले असून तीन विभागात विभागले गेले आहे. प्राणी पार्क, साप पार्क आणि पक्षी विभाग. येथे तीनशे बासष्ट प्रकारचे प्राणी, वीस प्रकारचे साप आणि शंभरपेक्षा अधिक पक्षी पाहायला मिळतात. नंबर दहा, खडकवासला तलाव. पुण्यापासून अठरा किलोमीटर अंतरावर खडकवासला धरण आणि तलाव आहे. उन्हाळ्यात हे ठिकाण पर्यटकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. येथे मित्रांसोबत मजा करण्यासाठी ही एक उत्तम जागा आहे. आता जाणून घेऊया की पुण्यामध्ये येण्यासाठी सगळ्यात बेस्ट टाइम कुठला आहे. पुण्याला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे पावसाळा आणि हिवाळा, कारण उन्हाळ्यात खूप उष्णता असते. आता बघूया की पुण्यात येण्यासाठी कुठले कुठले मार्ग उपलब्ध आहे.
पुणे हे एक मोठे शहर आहे आणि येथे रेल्वे, विमान आणि बसद्वारे सहज पोहोचता येते. तर हे होते पुण्यातील टॉप टेन पर्यटन स्थळे जिथे सर्वाधिक पर्यटक भेट देतात. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओज आमच्या चॅनलवर आणत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.